राष्ट्रवादी एकसंध असताना गेल्यावेळी शरद पवारांनी शिर्डीत राष्ट्रवादीचा मेळावा घेऊन नगर जिल्ह्यात करिश्मा करून दाखवला होता. त्यावेळी 12पैकी 6 आमदार निवडून आणून पवारांनी नगर जिल्हा आपला बालेकिल्ला कायम ठेवला होता. आता राष्ट्रवादी फुटल्यानंतरही पवारांनी शिर्डीत मेळावा घेतला. या मेळाव्याबाबत पवारांचे नेमके काय गणिते असू शकतात, काय शक्यता असतील, याबाबतचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी गायत्री आणि आपण पाहत आहात NagariPunch, नगरी राजकारणाचं निर्भीड आणि सडेतोड विश्लेषण. गेल्यावेळी आजारी असतानाही शरद पवारांनी शिर्डीतील शिबिरात कार्यकर्त्यांना बूस्टर दिले होते. यावेळी ते शिर्डीत आलेत. गेल्यावेळी फक्त विखेंना व इतर विरोधकांना रोखणे एवढाच उद्देश असला तरी यावेळी मात्र पवारांची भूमिका एकाच दगडात अनेक पक्षी मारण्याची असावी. यावेळी राष्ट्रवादीत फूट पडून अजित पवार गट वेगळा झाला आहे. नगर जिल्ह्यातील नगर व शिर्डी या दोन्ही लोकसभेला आपली ताकद दाखवून देण्याची संधी पवारांना यामुळे मिळणार आहे. शिर्डी लोकसभेची जागा काँग्रेसला तर नगरची जागा राष्ट्रवादीला अशी महाविकास आघाडीचे पूर्वीपासून जागा वाटप आहे. त्यामुळे पवारांच्या शिर्डी मेळाव्यातून अनेक प्रश्नांची उत्तरे मिळण्याची शक्यता आहे. नगर दक्षिणचा उमेदवार कोण, विखेंना कोंडीत कसे पकडायचे, शिर्डी लोकसभेचे संभाव्य चेहरे प्राजक्त तनपुरे, रोहित पवारांना सोबत घेऊन विधानसभेची गणिते कशी आखायची, हे सगळे प्रश्न या मेळाव्यातून पवार कदाचित सोडतील. थोरातांना सोबत घेऊन विखेंची त्यांच्याच होम ग्राउंडवर कोंडी करण्याचे प्रयत्न या मेळाव्यातून प्रामुख्याने होईल. नगर लोकसभेला सुजय विखेंना पराभूत करायचे तर थोरातांना सोबत घेऊन विशेष योजना आखल्या जातील. शिर्डी लोकसभेसाठीही काँग्रेस की ठाकरे गट याबाबत पवार सर्व मित्र पक्षांसोबत चाचपणी करू शकतात. शिवाय विधानसभेचा कोपरगावचा उमेदवार, शिर्डीचा उमेदवार, श्रीरामपूरचा उमेदवारही पटलावर येण्याची शक्यता आहे. नगर लोकसभेसाठी सुरुवातीला लंकेंचे नाव चर्चेत आले होते, मात्र ते अजित पवार गटात गेले. त्यामुळे आता राष्ट्रवादीचा चेहरा कोणता हा प्रमुख प्रश्न आहे. मध्यंतरी थेट सुप्रिया सुळेंच्या नावाची चर्चा झाली होती, मात्र ती लगेच विरली. त्यानंतर प्राजक्त तनपुरे, रोहित पवार यांच्या नावे पुढे आली. त्यापैकी प्राजक्त तनपुरे यांनी लोकसभा लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे. शरद पवार गटाकडे सध्या प्राजक्त तनपुरे हाच सक्षम पर्याय आहे. त्यांची बाजूही जड आहे. शिवाय कट्टर विखे विरोधक असल्याने थोरात, लंके, रोहित पवारांची ताकदही दक्षिणेत तनपुरेंना सहज मिळेल. शरद पवार मुरब्बी नेते आहेत. त्यांना नगर जिल्हा पुन्हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला बनवायचा असेल तर सगळ्यात मोठा अडसर आहे तो विखेंचा. त्यामुळेच दक्षिणेत व उत्तरेत विखेंची कोंडी करण्यासाठीचे सर्व प्रयत्न ते या मेळाव्यातून करतील. याशिवाय अजित पवार गटाला कुरघोडी करू न देण्याचा व जुने राष्ट्रवादीचे कार्यकर्ते पुन्हा मुख्य प्रवाहात आणण्याचा प्रयत्नही या मेळाव्यातून होणार आहे. त्याचाच एक भाग म्हणून श्रीरामपूरचे माजी आमदार भानुदास मुरकुटे, कोपरगावचे भाजपचे विवेक कोल्हे या विखे विरोधकांना आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न सुरू आहे. प्रत्येक तालुक्यात विखेंची कोंडी या मुख्य उद्देशानेच थोरात पवार काम करतील असे या मेळाव्याच्या निमित्ताने समोर येत आहे.
तुम्हाला आजचा विषय कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून शेअर करायला विसरू नका.